मुलांनी जरा जोरात होय म्हणा, भूक लागली हा. भारत माता की, भारत माता की, अजून भारत माता की. खूप छान. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्याचा महत्वाचा आणि आपल्या संपूर्ण भारत देशाचा एक आनंदाचा असा दिवस आणि आनंदाचा हा एक क्षण आहे. गेली 79 वर्ष आपल्याला स्वतंत्र मिळवून झालेले आहेत आणि आज आपण स्वतंत्रामध्ये इंग्रजांच्या राजवटीतून स्वतंत्र मिळवून स्वतंत्र भारतामध्ये आपण आज वावरत आहोत आणि 140 कोटी लोकसंख्या आहे आणि अशा या भारत देशामध्ये आपण आज या तिरंग्याखाली संपूर्ण देश एकवटलेला आहे. 2023 पासून आपल्या या संपूर्ण देशामध्ये हर घर तिरंगा आणि प्रत्येक घरामध्ये तिरंगा फडकवला जातो. यापूर्वी फक्त शासकीय जी ऑफिस होती याच ठिकाणी फक्त तिरंगा फडकवायचा, परंतु शासन निर्णयाप्रमाणे आपल्या संपूर्ण देशामध्ये हर घर तिरंगा ही शासनाने आणलेली एक आपल्याकडे योजनाच म्हणावी लागेल आणि या योजनेत याच तिरंग्याखाली 140 कोटी लोक आपण वावरत आहोत. अनेक भाषिकीय लोक आहेत, अनेक भाषिकीय, अनेक जाती धर्माचे लोक आहेत, परंतु खरोखर ज्या पुरुषांनी, युगपुरुषांनी या स्वातंत्र्याचा लढा दिला, सर्वांचीच नावं मी घेत नाही, पण प्रत्येक अगदी महात्मा गांधी असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, अशा अनेक थोर नेत्यांनी पुढाकार घेऊन संपूर्ण देशामध्ये चळवळ उभी केली आणि 79 वर्षापूर्वी 1947 मध्ये या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि आपण आझाद झालो. आझाद म्हणजे स्वतंत्रता आपल्याला मिळाली. आजच्या या 15 ऑगस्टच्या निमित्ताने आपल्याला अनेक ग्रामवासियांना, सर्व गावातील सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींना, शाळकरी मुलांना सर्वांनाच लाख लाख शुभेच्छा. व्यासपीठावर उपस्थित असलेले या गावचे सरपंच ममता कदम, या गावचे उपसरपंच सत्यवान पाटोळे, माजी उपसरपंच रत्नदीप कांबळे आपल्याला या ग्रामपंचायतीसाठी याच वर्षी म्हणजे 2 महिन्यापूर्वी रुजू झालेले आपले ग्रामसेवक विजय मलगुंडे साहेब यांच्यासाठी जरा जोरात टाळ्या वाजवा. आपल्या या गावासाठी नवीन ग्रामसेवक आहेत. या गावचे पोलीस पाटील राजेंद्र कदम तसेच तलाठी मॅडम कोमल राठोड, ग्रामपंचायत सदस्य मुनगेकर मॅडम, ग्रामपंचायत सदस्य पोयरेकर मॅडम, ग्रामपंचायत सदस्य सुनील खरात, भाऊ कदम, तसेच आपल्या या शाळेचे सर्व शिक्षक, मुख्य आपल्या केंद्र शाळा आरे देवीची वाडीचे मुख्याध्यापक जाधवर सर, कुलकर्णी सर, तसेच खरडार सर, सातपुते सर आणि नवीन आपल्या या ठिकाणी आताच सध्या मला वाटतं सावंत सर आलेले आहेत वळवड्याचे. आपल्या हायस्कूलचे मुख्याध्यापक याच वर्षी त्यांना मुख्याध्यापक म्हणून आपण मुख्याध्यापक असं त्यांची घोषणा झालेली आहे, मुख्याध्यापक झालेले आहेत. याच गावचे सुपुत्र आहेत सागर फाळके, त्यांच्यासाठी जरा जोरात टाळ्या. तसेच आपल्या आरेश्वर हायस्कूलचे रौंदळ सर, सॉरी आरेश्वर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आरेश्वर रौंदळ सर मुख्याध्यापक या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आपल्या अंगणवाडीच्या कोकम मॅडम, प्रगती मॅडम, तसेच आशा सेविका कांबळे मॅडम, सर्वांचंच या ठिकाणी शब्दसुमनाने मी या ठिकाणी स्वागत करतो. आरोग्य सेवक अभिषेक कदम यांचे या ठिकाणी स्वागत. सर्व महिला वर्ग या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहात. आजी माजी सरपंच या ठिकाणी उपस्थित आहात. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपला सर्वांचं या ठिकाणी स्वागत.
फुलं घेऊन करू जाणार ना फुलं कोण सर? नाही, फुलं आणले नाही.
सर्वांचे अभिनंदन की शासनाच्या GR प्रमाणे आपण सर्व कार्यक्रम या ठिकाणी राबवत आहात. जरा जोरात टाळ्या शिक्षकांसाठी. त्यानंतर तुम्हीच टाळ्या वाजवलात, शिक्षक तुमच्याकडून सुद्धा सर्व कामं करून घेतात आणि चांगलं काम तुम्ही सुद्धा करता, म्हणून त्याच्याबद्दल तुम्ही जरा जोरात टाळ्या तुमच्यासाठी.
आणि एकदा परत ग्रामस्थांसाठी की सर्व ग्रामस्थ आपलं तन मन या ठिकाणी अर्पण करून विविध कार्यक्रमांसाठी ग्रामपंचायतीचे जेवढे उपक्रम असतात त्या सर्व उपक्रमांसाठी आपण आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहता आणि चांगल्या प्रकारे सहकार्य करून काम करता, त्याबद्दल तुमच्यासाठी जरा जोरात एकदा टाळ्या सर्व ग्रामस्थांसाठी.
या आरेगावची शान असलेले, सदैव आमच्या पाठीशी उभे राहत असलेले आरेगावचे तंटामुक्ती अध्यक्ष तसेच माजी सरपंच आदरणीय महेशजी पाटोळे साहेब हे कायमच आम्हाला सहकार्य करत असतात, उपकृत करत असतात आणि गावाच्या विकासामध्ये त्यांचा फार मोठा मोलाचा वाटा आहे. असे आदरणीय व्यक्तिमत्व असलेले महेशजी पाटोळे यांचं स्वागत आमच्या गावचे ज्येष्ठ भाऊ भाऊ कदम यांनी करावं असे विनंती करतो.
तंटामुक्ती अध्यक्ष सतीश कदम, ग्रामपंचायतीचे सदस्य सन्माननीय सुनील खरात यांचंही स्वागत या ठिकाणी रत्नदीप कांबळे यांनी करावं असं विनंती करतो. जरा कार्यक्रम फास्ट आहे, तुम्हीच करा. या गावचे पोलीस पाटील यांचं या ठिकाणी स्वागत माजी उपसरपंच यांनी करावं विनंती करतो. भाऊ कदम यांचं स्वागत माजी उपसरपंच रत्नदीप कांबळे यांनी करावं असं विनंती करतो. ग्रामपंचायत सदस्य प्रमिला मुनगेकर यांचं स्वागत सरपंच यांनी करावं असं विनंती करतो. भोयरेकर मॅडम यांचं स्वागत ग्रामपंचायत सदस्य भोयरेकर मॅडम यांचं स्वागत प्रमिला मुनगेकर यांनी करावं असं विनंती करतो. या गावचे तलाठी राठोड मॅडम यांचं स्वागत प्रमिला मुनगेकर यांनी करावं असं विनंती करतो. कुलकर्णी सर यांचं स्वागत रत्नदीप कांबळे यांनी करावं असं विनंती करतो.
प्रातिनिधिक स्वरूपात घेतलं झालं असतं.
प्राथमिकच असणार, प्राथमिक शाळेतले
प्रातिनिधिक स्वरूपात एकत्र करा की झालं, वेळ होणार.
आता फुलं आणली असती फुकट झाली. 5 मिनिटं.
हायस्कूलचे मुख्याध्यापक सन्माननीय सागर फाळके सर यांचं स्वागत माजी उपसरपंच रत्नदीप कांबळे यांनी करावं असं विनंती करतो.
आरोग्य सेवक अभिषेक कांबळे यांचं स्वागत या ठिकाणी, सॉरी अभिषेक कदम यांचं स्वागत उपसरपंच सत्यवान पाटोळे यांनी करावं असं विनंती करतो.
अभिषेक कदम.
हे आपल्या या उप आरोग्य केंद्र आरे या ठिकाणी ते रुजू झालेले आहेत, तर यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. यानंतर खैरनार सर यांचं स्वागत या ठिकाणी उपसरपंच यांनी करावं असं विनंती करतो. मुख्याध्यापक सन्माननीय जाधवर सर यांचं स्वागत या ठिकाणी आपणच करावं. फटाफट फटाफट देत जाऊ.
लाईनीत देत जाऊ जरा. सावंत सावंत.
सावंत सर यांचं स्वागत रत्नदीप कांबळे यांनी करावं असं विनंती करतो. रौंदळ सर यांचं स्वागत पुढचे नाही हो आता. सातपुते सर यांचं स्वागत या ठिकाणी उपसरपंच करतील.
ठीक आहे,
प्रशांत सावंत करतील.
देत जाऊ पटपट. हेच ठेवा ना.
आवर्जून अशा आमच्या आई समान तळवडकर या ठिकाणी उपस्थित असतात, त्यांचं या ठिकाणी स्वागत सरपंचांनी करावं असं मी विनंती करतो. प्रत्येक या ग्रामपंचायतीचा जो सगळा पदभार आहे आणि तो चांगल्या रीतीने आज गेले 2 महिने आम्ही पाहतोय, आपल्या ग्रामपंचायतीचं दप्तर असो किंवा विविध योजनांची माहिती असो, असे आपले ग्रामसेवक या ठिकाणी आहेत, त्यांचा या ठिकाणी भाऊ कदम यांनी स्वागत करावं असं मी त्यांना विनंती करतो. पलगुंडे साहेब, आपण आरे गावामध्ये आलात, आम्ही आमचं मनपूर्वक आरे ग्रामपंचायतीच्या वतीने या ठिकाणी आणि गावाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करत आहोत. आशा सेविका यांचं स्वागत प्रमिला मुनगेकर यांनी करावं असं विनंती करतो. महिलांचं तुम्ही करा पटापट. मुनगेकर मॅडम, कोकण मॅडम, सानवी चव्हाण या आपल्या आरे बोडकेवाडी अंगणवाडीमध्ये नवीनच या ठिकाणी रुजू झालेले आहेत. सानवी चव्हाण यांचं या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीने स्वागत होत आहे.
प्रगती मेस्त्री, अंगणवाडी सेविका, त्यानंतर
ये बाई ये.
वयाची भेट.
बाया पण आहे डोक्यात बघते आज.
दीपा कदम यांचं स्वागत या ठिकाणी प्रमिला मुनगेकर करत आहेत. मोहिनी कांबळे यांचं या ठिकाणी स्वागत. आपल्या पोस्टाची अविरत सेवा देणारे आबा मुनगेकर, अविरत सेवा गेली कित्येक वर्ष या ठिकाणी चांगली सेवा आपण देत आहात, त्याबद्दल उपसरपंच यांनी त्यांचं स्वागत करावे असं विनंती करतो. या ठिकाणी आपल्या ग्रामस्थामधून कोणीतरी एकाने या ठिकाणी यायचं आहे. ग्रामस्थ, एक महिला आणि एक पुरुष. त्यानंतर विद्यार्थी मित्रामधून एकाने कोणीतरी यायचं आहे. विद्यार्थी मित्र.